बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे शिवसेनेच्या पक्षाच्या चिन्हासंदर्भामधली. Shivsena पक्ष आणि चिन्हासंदर्भातली सुनावणी आता आजची सुनावणी जी आहे ती ऐकण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, जवळची तारीख घ्या असं ठाकरे गटाकडून आता सुप्रीम कोर्टामध्ये विनंती करण्यात आली. ऑगस्ट महिन्याची तारीख देण्याचा प्रयत्न करू असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. सोबतच धनुष्यबाण चिन्ह गोठवण्याची ठाकरे गटानं मागणी सुद्धा याआधी केलेली होती. दरम्यान या संदर्भामध्ये अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत आहे. शुभम, आता सुप्रीम कोर्टानं जे आहे ते आता म्हणण्या जे काही म्हणणं होतं ते ऐकण्यास आता नकार दिलेला आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सिद्धेश, खरं पाहायला गेलं तर आज साडेबारा वाजता जी आहे तारीख होणार होती आणि यामध्ये समजा पाहायला गेलं तर ज्यावेळेस सर्व वकील आतमध्ये गेले होते त्यावेळेस कुठेतरी ऐकून नाही घेतलेलं आहे आणि कोर्टाने जसं म्हटलेलं आहे की दोन वर्षांपेक्षा जास्त कालावधी झालेला आहे आणि त्यामुळे आम्हाला देखील निर्णय हा लवकरात लवकर द्यायचा आहे.
हम्म
त्यामुळे समजा पाहायला गेलं तर कुठेतरी या प्रकरणाची ओढ जी आहे ज्याचा संपूर्ण राज्याचं दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, यावर मात्र आज सुप्रीम कोर्टाने सुनावणी देण्यास जो आहे तो नकार केलेला आहे. सोबतच अर्ज जे वारंवार करण्यात येत आहेत तो अर्ज आता करू नका असं देखील त्यांनी एक म्हटलेलं आहे. सोबत हे देखील शब्द दिलेला आहे की ऑगस्ट महिन्यातली तुम्हाला तारीख जी आहे ती देण्यात येईल. पुढच्या आता ऑगस्ट महिन्यामध्ये कोणती तारीख देण्यात येते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. सोबत हे देखील एक बाब सिद्धेश महत्त्वाची आहे की दोन वर्ष झालेली आहेत, लवकर निर्णय जो आहे तो द्यायचा आहे.
हम्म
तर ऑगस्ट महिन्यामध्ये जी तारीख येईल त्यावेळेस सुनावणी जी आहे ती सुरू करण्यात येणार आहे. या सुनावणीमध्ये तीन ते चार दिवसांचा कालावधी जाऊ शकतो. निकाल मात्र कधी येणार हा हा जरी प्रश्न असला तरी मात्र समोर येऊन ठेवलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे त्या अनुषंगाने निकाल हा लवकर येणं अपेक्षित आहे. कदाचित या वर्षाच्या अखेरीस देखील हा निकाल जो आहे तो येऊ शकतो, पण तो निवडणुकीच्या समजा आधी आला तर शिंदेच्या मात्र अडचणी वाढतील.
हम्म
नेमकं Shivsena पक्ष आणि चिन्ह कोणाचं हा असा वाद असून नेमकं पक्ष आणि चिन्ह हे कोणाकडे जाणार हा चेंडू जो आहे तो आता सुप्रीम कोर्टामध्ये आहे. सिद्धेश.
नक्कीच, धन्यवाद शुभम तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आता नेमकी काय तारीख आता कोर्टाकडून येते हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.